आज सकाळपासून सगळ्यांचे खूप काही फोन्स येत होते, पण कोणाचाही फोन मला अटेंड करता येत नव्हता. कारण काय सकाळपासून म्हणजे आता 2 दिवस झाले त्यांना ॲडमिट केलं होतं, बट आज तिसरा दिवस. आणि आज त्यांना सकाळपासून त्यांनी काहीतरी सकाळी 9 वाजता नाश्ता केला आणि मी 9 वाजता त्यांच्याकडे गेले, कारण भाऊजी सकाळी घरी निघून आले, मग मी त्यांच्याकडे गेले. त्यांनी नाश्ता केला, त्याच्यानंतर 1 तासानंतरपासून त्यांना आज दिवसभर उलट्या सुरू आहेत आणि अक्षरशः ते 2-2 सेकंदला उलट्या करतायत. त्यांचं पोटही खूप दुखत होतं आणि त्यांना फिवरही मध्ये आला आणि अचानक हा सगळा प्रकार सुरू झाला आणि काय कोणा सांगताही येईना आणि मला काही समजलं पण नाही. सारखी इकडे तिकडे पळापळ चालू होती, कारण त्यांना कंटिन्यू उलट्या चालू होत्या आणि त्याच्यामध्ये त्यांना एवढा त्रास होत होता ना, कारण पायाने त्यांना अजिबात उठताही येत नाही ना बसताही येत नाही. त्यांनी सकाळी खूप प्रयत्न केला की मला थोडं तरी उभं राहता आलं तरी बरं होईल, म्हणजे मी स्वतः प्रयत्न करेल, पण ते काही शक्य नाही झालं. त्यांनी मला वाटते 5-6 वेळा प्रयत्न केला बसण्याचा, पण त्यांना काही शक्यच होत नव्हतं. पण नंतर ते झोपले आणि जो प्रकार सुरू झाला उलट्यांचा तो आता 8 वाजेपर्यंत कंटिन्यू होता. सो डॉक्टरांना सांगितल्यावर त्यांनी काही औषधं वगैरे त्यांना सजेस्ट केली आणि मग सिस्टरनी ते चालू केली आणि त्याच्यानंतर थोडं आता 8 वाजता बरं वाटलं तेव्हा मी घरी निघून आले. तर आता भाऊजी त्यांच्याकडे जाणार आहेत, पण पाय सुटत नाही आणि अक्षरशः समजत नाही की काय चाललंय आणि काय करावं ते. मेंदूच काम करत नाही. कोणी सांगतं तुम्ही इकडे घेऊन जा, कोणी सांगतं तुम्ही तिकडे घेऊन जा. प्रत्येक वेळी आपण इकडे तिकडे पळवू शकत नाही कोणाला. काही रिलेटिव्स फोन करून म्हणतात की तुम्ही प्रायव्हेटला घेऊन जा. कॅपॅसिटी असते तर मी सुरुवातीलाच घेऊन गेले असते. कॅपॅसिटी नव्हती म्हणून कामगारला ॲडमिट केलं. तू ह्याला पैसे माग, तू त्याला पैसे माग. जे चाललंय, जे आपल्याकडे आहे आपण त्यातूनच मार्ग काढू शकतो. आपण कोणाला मागू नाही शकत. कसं असतं ना, परत ते देणं होत नाही. आणि शेवटी आपण परमेश्वरावर विश्वास ठेवून काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो. आता काही जण मला असेही म्हणतात की तुझं स्वतः तुझा तू निर्णय घेतला, तर माझ्या हातात काही नव्हतं. माझ्याकडे हा पर्याय होता कामगारचा, मी तिकडे घेऊन गेले, मग मी तेच करणार. जर माझ्याकडे असते पैसे, आता शक्यतो ह्या असल्या गोष्टींसाठी 2.5-3 लाख रुपये हे खर्च तर हा कन्फर्म आहे. हा बहुतेकांना माहिती असेल की फ्रॅक्चर आहे या ॲक्सिडेंट झाला आहे तर हा एवढा खर्च आहेच प्रायव्हेट हॉस्पिटलला गेला, कारण त्वरित तिथं उपचार केलाही जातो. आता इथे कसं झालं आहे, त्यांच्या पायांना सूज असल्यामुळे ते त्यांना ॲडमिट तर करून घेतलेलं आहे, पण सूज आहे म्हणून डॉक्टर वेळ घालवतात, म्हणजे सूज उतरू दे. आणि त्यात तिथे एवढ्या गोष्टी हळुवारपणे होत आहेत की मंगळवारची आता MRIची डेट आहे. मंगळवारी कधी MRI होईल आणि तो गुरुवारी कधी हातात येईल आणि डॉक्टर कधी शुक्रवारी बघेल, मग शनिवार रविवार गेला पण सोमवारी तो सांगेल. सो ही प्रोसेस खूप लांब आहे, तोपर्यंत त्यांना तो त्रास सहन करावाच लागणार आहे. आणि आता म्हणतात तू इकडे हलव आणि तिकडे हलव, हलवण्यासारखी गोष्टच नाही आहे. त्यांना कसं हलवणार आहे मी? कारण नुसतं त्यांना एक्सरेला जर घेऊन गेले होते ना तर ते किती ओरडत होते. डॉक्टरांनी नुसतं पायाला हात लावला, जस्ट त्यांचा बघितलं मोमेंट कशी होते, तरी ते खूप जोराजोरात ओरडत होते आणि रडतही होते. ते बघितलं तरी त्रास होतो. आणि खरंच मी कोणाला काही पैसे मागितलेले नाही आहे, जे आहे त्यात चालवते आणि शांत राहण्याचा आणि माइंड पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करते. तरी काय समजत नाही, काही काही कसे आहेत की ते शांत राहू देत नाही आहेत, पूर्ण माइंड डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतात. तर खूप आता ते बरे आहेत. खूप जण कॉल करत होते, नाही उचलू शकले कारण तिथं रेंज नेटवर्कचा प्रॉब्लेम इश्यू होता. तो 8 वाजता ते थोडेसे बरे होते, म्हणजे इंजेक्शन्स ते दिलेले होते, त्यामुळे त्यांना थोडा 1-2 तासानंतर त्यांना फरक पडला, ते झोपले होते म्हणून मी निघून आले. आता काय भाऊजी पोहोचतीलच, तर ठीक आहे. पण असा एक एक दिवस आहे ना जड होत चाललाय आता. कधी ह्या गोष्टींतून बाहेर पडू असं झालंय आणि कधी ते स्वतःच्या पायावर व्यवस्थित उभे राहतील. काही नकोय लाईफमध्ये, खरं तर काही नकोय. आणि कसं आहे, आपल्यासाठी खूप असतात, खूप लोकं असतात, पण जेव्हा ते निगेटिव्ह बोलतात ना अक्षरशः तेव्हा वाईट वाटतं. मदत ही महत्त्वाची नसते, positivity महत्त्वाची आहे आणि पॉझिटिव्ह बोलणं महत्त्वाचं आहे. सो ठीक आहे, बरे आहेत ते, बघूया आता उद्या जास्त काही त्यांना त्रास होऊ नये. आणि एवढंच वाटतं की डॉक्टरांनी तिथे लवकरात लवकर उपचार करून घ्यावं, पण आपण काही बोलू शकत नाही, कारण तिकडचे डॉक्टर्स आपल्याला जास्त बोलू देत नाही, ते त्यांच्याच परीने चालतात.